चला मित्रांनो, रविवार गाजतो इंदापूरमध्ये. रविवार हा खूप महत्वाचा दिवस आहे. आपण बघतोय, मी ज्या ठिकाणी उभा आहे नगरपालिकेचं हे ग्राउंड आहे आणि प्रत्येक वेळेस नगरपालिकेला रविवार म्हणलं तर भाजीपाल्याचा प्रचंड या ठिकाणी गर्दी असती. पण आज गर्दी आहे ना ती फॉर्म भरायची गर्दी आहे, कारण ह्याच नगरपालिकेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि एवढा गुंतागुंत झालेलं आहे. कुणी कुणाच्यात कशी आघाडी केली, कोण कुठं पक्ष प्रवेश करणार आहे, हे आता थोडंसं वेळ लागणार आहे ह्या गोष्टीला. 4 संध्याकाळपर्यंत हे सगळं चित्र क्लिअर होईल. पण या ठिकाणी घोळका दिसला बघा, या ठिकाणी घोळका आहेत, ताटेसर आहेत, महारुद्र पाटील आहेत, सगळे आहेत. थोडंसं ह्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण लोकांच्या मनात भरपूर शंका कुशंका आहेत. नक्की कोण कुणाकडून कसं उभं राहिलंय हेच लोकांना समजना. सर, कोण कुणाकडून कसं उभं राहिलंय कायच कळणार. आघाडी कुणाची, उमेदवार कोण, कायच कळणार. तुम्ही इच्छुक होता, तुम्ही फॉर्म बिम भरला का, कसं झालंय का?
मी नगराध्यक्ष पदासाठी इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीच्या वतीनं इच्छुक होतो, परंतु गेल्या 10 वर्षातला, 9 वर्षातला नगरपालिकेचा कारभार पाहिला, तिथला भ्रष्टाचार, लोकांची असलेली नाराजी, लोकांची असलेली हालापेष्टा आणि विशेषतः 24% व्याजाचा लोकांच्यावर असलेला भार, या भारामुळं इथले लोक वाकून गेलेले आहेत. पाणीपट्टी, घरपट्टीचा भार आणि त्याच्याविरुद्ध संघर्ष समितीने आंदोलन केलं. या आंदोलनाला यश येऊन 19 मे 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने कायदा केला आणि व्याजमाफीसाठी GR काढला. महाराष्ट्रातील सर्व नगरपालिकांमध्ये व्याज माफ झालं, परंतु इंदापूर नगरपालिकेने व्याज माफ केलं नाही.
मग हाच मुद्दा तुमचा राहणार आता?
हो, आमचा प्रमुख हाच मुद्दा राहील.
अगदी शॉर्ट थोडक्यात घेऊ आपण.
आमच्या ह्या आंदोलनाला यश आलेलं आहे. शासनाने आम्हाला अभिनंदनाचं पत्र दिलं आहे. 15 ऑगस्ट 2025ला आम्ही आंदोलन केलं होतं. त्यावेळेस मुख्याधिकारी म्हणले होते की बिलावरती तुमचं नाव येऊ द्या शास्तीचं, दंडाचं. तेव्हा मुख्याधिकाऱ्याला आम्ही आव्हान करतो, हे नगरपालिकेचं पत्र आहे आम्हाला आलेला, महाराष्ट्र शासनाचा लोगो आहे याच्यावरती. हे महाराष्ट्र शासन इंदापूर
काय काय म्हणतंय, काय ते काय म्हणतंय?
ते असं म्हणतंय की 19/5/2000 पर्यंतचं दंड इथं, निव्वळ देय दंड व्याज इथं आणि अभय योजनेअंतर्गत सूट इथं. म्हणजे इंदापूर नगरपालिकेच्या बिलामध्ये या गोष्टी आलेल्या आहेत. आता नगरपालिका पुन्हा असं म्हणते आहे की तुम्ही हे महाराष्ट्र शासनाची परवानगी आणा. हे काय महाराष्ट्र शासन आहे, जे बिल महाराष्ट्र शासनाने क्रिएट केलं त्याच बिलाला पुन्हा महाराष्ट्र शासनाची परवानगी कशाला हवी आहे, असा साधा आमचा प्रश्न आहे.